तळोधीचे ठाणेदार अजित सिंग देवरे यांना निरोप, तर नव्याने रुजू ठाणेदार संगीता हेलोंडे मैडम यांचे स्वागत. तळोधी पोलीस स्टेशन येथे कार्यरत असलेले अजित सिंग देवरे यांचे नागपूर ग्रामीण येथे बदली झाल्यामुळे त्यांनी नव्याने रुजू तळोधीचे कार्यभार घेणाऱ्या संगीता हेलोंडे मॅडम यांना त्यांनी आज कार्यभार सोपवल्यानंतर स्वाब संस्थेच्या वतीने तळोधीवरून बदलून जाणारे अजित सिंग देवरे यांना पुष्पगुच्छ देऊन त्यांचा निरोप घेण्यात आला. तर नव्याने रुजू संगीता हेलोंडे मैडम, तळोधी पोलीस स्टेशन ठाणेदार यांचे स्वागत संस्थेच्या पदाधिकाऱ्यांच्या वतीने करण्यात आले. 17 जानेवारी 2024 रोजी तळोधीचे ठाणेदार मंगेश भोयर यांनी त्यांच्या लोकसभा निवडणूक संदर्भात झालेल्या वर्धा जिल्ह्यातील त्यांच्या बदलीनंतर मोझरी येथून तळोधीला बदलून आलेले नवीन ठाणेदार अजित सिंग देवरे यांना कार्यभार सोपवला होता. 29 ऑगस्ट 2024 रोजी अजित सिंग देवरे यांची सुद्धा विधानसभा निवडणूक संदर्भाने 8 महिन्याच्या अल्पशा कालावधीतच नागपूर ग्रामीण विभागात बदली झाली. दोन्ही युवा ठाणेदारांनी परिसरातील युवकांशी व जनतेशी मैत्री संबंध जोपासीत त्यांच्या कालावधीमध्ये कायदा सुव्यवस्था सांभाळीत व्यवस्थित असा कार्यभार सांभाळला होता. त्यामुळे त्यांच्यासोबत नागरिकांचे अत्यंत जवळचे असे भावनिक संबंध जोडलेले होते. आज देवरे सरांच्या बदलीनंतर त्यांना निरोप देण्याकरता स्वाब संस्थेच्या पदाधिकाऱ्यांनी पुष्पगुच्छ देऊन त्यांना निरोप दिला. तर तळोधी पोलीस स्टेशनला नव्याने रुजू झालेल्या नवीन ठाणेदार संगीता हेलोंडे मॅडम यांना त्यांच्या तळोधी पोलीस स्टेशन अंतर्गत समोरील कार्याकरिता शुभेच्छा देत पुष्पगुच्छ देऊन त्यांचेही स्वागत केले. यावेळी तळोधी पोलीस स्टेशन परिसरातील संपूर्ण पोलीस पाटील यांनी उपस्थित राहून अजित सिंग देवरे यांना शाल, श्रीफळ, पुष्पगुच्छ व सदिच्छा भेट देत त्यांना निरोप दिला. तर नवीन संगीता हेलोंडे मॅडम यांचे स्वागत केले. प्रतिनिधी अमान कुरेशी, News 24, aapki awaz.